जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नेरळ जिल्हा परिषद वार्डात सुरू असलेला ठाकरे शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटातील अंतर्गत तणाव अखेर मिटल्याचे स्पष्ट झाले असून परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून दोन्ही पक्षांनी ही निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे काही दिवसांपासून चर्चेत असलेला सत्ता संघर्ष संपुष्टात येत राष्ट्रवादी शिवसेना ठाकरे गट यांच्या नेरळमध्ये युतीचा मजबूत पॅनल जाहीर झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. युतीच्या वरिष्ठ पातळीवरील चर्चेनंतर नेरळ जिल्हा परिषद वार्डाची उमेदवारी ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडे देण्यात आली असून माजी शहर प्रमुख रोहिदास मोरे यांच्या पत्नी सुनीता रोहिदास मोरे यांना अधिकृत उमेदवार म्हणून पुढे करण्यात आले आहे. तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते माजी सरपंच भगवान चंचे यांना जिल्हा परिषदऐवजी पंचायत समिती निवडणुकीत संधी देण्यात आली असून ते राष्ट्रवादीचे उमेदवार म्हणून रिंगणात उतरणार आहेत. याशिवाय शेलू पंचायत समिती गणही राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे देण्यात आला असून तेथे महेश खारीक यांना उमेदवारी जाहीर करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या निर्णयामुळे नेरळ व परिसरातील राष्ट्रवादी कार्यकर्त्यांमध्ये समाधान व्यक्त केले जात असून परिवर्तन विकास आघाडीचा संपूर्ण पॅनल आता ताकदीने उभा राहिल्याचे चित्र आहे. काही दिवसांपूर्वी ठाकरे सेना आणि राष्ट्रवादीमध्ये उमेदवारीवरून निर्माण झालेला तणाव चर्चेचा विषय ठरला होता. मात्र परस्पर समन्वय, वरिष्ठ नेत्यांची मध्यस्थी आणि आगामी निवडणुकीतील राजकीय गणिते लक्षात घेता अखेर वादावर पडदा टाकण्यात आलाय. त्यामुळे मोरे आणि चंचे यांच्यातील मतभेद दूर झाल्याचे स्पष्ट झाले. एकीकडे परिवर्तन विकास आघाडीने उमेदवार जाहीर करून मैदानात आघाडी घेतली असताना दुसरीकडे विरोधी पक्षाकडून म्हणजे शिंदे सेना आणि भाजप युतीबाबत अद्याप स्पष्ट चित्र समोर आलेले नाही. मात्र सुनीता सुरेश टोकरे यांची जिल्हा परिषदेसाठी आणि नेरळ पंचायत समितीसाठी केतन पोद्दार यांनी उमेदवारी अर्ज भरलाय. त्यामुळे नेरळ जिल्हा परिषद वार्डात परिवर्तन विकास आघाडीसमोर विरोधकांसाठी ही निवडणूक नक्कीच आव्हानात्मक ठरणार अशी चर्चा राजकीय जाणकारांमध्ये सुरू आहे. एकूणच नेरळ जिल्हा परिषद वार्डात ठाकरे सेना राष्ट्रवादी युतीचा हा एकत्रित डाव आगामी निवडणुकीत निर्णायक ठरणार का, याकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून राहिले.